हा काय आता? हा त्रिकोण आणि हा आहे गोल, बरोबर? वर्तुळ किंवा गोल म्हणू आपण त्याला. हा त्रिकोण, हा गोल आपल्याला या त्रिकोणात आणायचा आहे. घ्या खडू. कोण करतंय? हा गोल त्रिकोणात आणायचा आहे. कसा आणणार? हाच गोल आणायचा आहे, दुसरा नाही. हा तोच गोल आणायचा. कसा आणणार नेहा, निकिता, कसा आणणार? कर, येतंय का? दे दुसऱ्याकडे दे खडू.
म्हणजे सर तसे असं बोल.
हा तोच गोल कुठे आणायचा आहे? त्रिकोणात आणायचा आहे. आणून दाखव.
काय नाही.
काय नाही, दुसरा नाही, तोच. कसा आणणार? कसा आणणार? तो गोल त्रिकोणात आणायचा आहे. कोणाकडं? हा करा, काहीतरी प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा. हा आला का? नाही आला, बरोबर? हा दुसरीकडं आता दुसऱ्याला दाखव. दुसऱ्याकडे दे खडू, डस्टर घे. हा कर वेदा. हा आता वेदा कर, वेदा. हा वेदा प्रयत्न कर, कर प्रयत्न कर.
तर तू मग काही वाढली.
घे रिचा, प्रयत्न कर, प्रयत्न कर. शारदाने कसा प्रयत्न केला? चालव डोकं, चालव, चालव डोकं. हा कर, हा कर, कर प्रीती. हा प्रयत्न करायचे, काहीतरी प्रयत्न करायचे. नाही. हा आता दुसऱ्याने प्रयत्न करा. कोण करते? निकिता, करून दाखव. निकिताने काय केलंय? हा गोल आपल्याला इकडे आणायचा आहे. नवीन गोल काढला निकिताने. नवीन गोल काढायचा नाही, आलं लक्षात? <laughs> नवीन गोल काढायचा नाही, तोच गोल आणायचा आपल्याला त्रिकोणात. कसा आणायचा? हा रिशान, रिशान करून दाखव, प्रयत्न कर रिशान. कसा तोच गोल कसा येईल?
हे बघा कसा करायचा दाखव इकडं. करू. मी काय बोललो? हा गोल त्रिकोणात आणायचा आहे, बरोबर? पण हा त्रिकोण आपण इकडे घेऊन जाऊ शकतो की नाही? हा गोल त्रिकोणात आणायचा आहे, आहे ना? मग तेच सांगितलं मी, हा गोल त्रिकोणात आणायचा आपल्याला. आला त्रिकोणात? मग.